संगमनेर तालुक्यातील साकूर येथे दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत सोन्याचे दुकानच लुटून नेल्याची घटना घडली होती. विशेषतः भरदिवसा गजबजलेल्या ठिकाणी ही घटना घडल्याने साकूरमध्ये एकच खळबळ उडाली होती. तसेच हा संपूर्ण थरार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. तसेच दुकानाबाहेर येऊन या दरोडेखोरांनी हवेत फायरिंग करत तेथूनच पसार झाले होते. दरोडेखोरांना पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेसह पोलिसांची पथके रवाना झाली होती. दरम्यान पाच दरोडेखोरांपैकी दोन दरोडेखोरांना पारनेर तालुक्यातील डोंगर परिसरातून जेरबंद करण्यास पोलिसांना यश आल्याची माहिती समोर आली आहे. तसेच मोटारसायकल ही ताब्यात घेतल्या आहेत. उर्वरित तीन दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. दरम्यान सदर दरोडेखोर डोंगरात लपून बसलेली माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान घटनास्थळापासून पंचवीस किलोमीटर अंतरावरच वासुंदे तालुका पारनेर शिवारात काल दुपारपासूनच पोलिसांनी आरोपींची नाकाबंदी केली होती. त्यानंतर दोघांना ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांचे कौतुक केलं जात आहे. उर्वरित तिघेही लवकरच जेरबंद केले जातील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news Sakur.